वसंत बाने नावाचा कोकणातला हिरा, वसंत बाने नावाचा कोकणातला हिरा. डबलबारीच्या चळवळीतला एक मानाचा तुरा, डबलबारीच्या चळवळीतला एक मानाचा तुरा, वसंत बाने नावाचा कोकणातला हिरा, वसंत. मालवणचे हे तळगाव, रामेश्वर हे प्रसिद्ध देव. धन्य धन्य ती आई सुनीता आणि वडील रमेशराव. मामाकडून वसा मिळाला. आई वडील महत्वाचे आहेत बघा. आज आई वडिलांचा आशीर्वाद प्रत्येकाच्या पाठी असणं गरजेचं आहे. बापाची प्रॉपर्टी किती आहे याला महत्व नाही, पण त्या बापाची सावली शेवटपर्यंत आपल्या पाठीशी किती दिवस आहे याला महत्व आहे. आणि म्हणून म्हणतो हा, मामाकडून वसा मिळाला हरिनामाचा खरा, मामाकडून वसा मिळाला हरिनाम. ज्याच्या मागे मामाचा आशीर्वाद आहे त्याका कधी काय कमी पडणार नाही, होय की नाही? आज बेळगाव म्हणू नका, कलकत्ता म्हणू नका, पुणा म्हणू नका, दिल्ली बिल्ली सगळा फिरणारा माणूस आहे हो. आई शपथ, कधी फोन केलो खय कलकत्त्याला आहे, त्यांका फक्त एक शाल हाणूक सांगले ते अजून हाणूक नाही. म्हणजे इसरतात, कामाच्या गडबडीत असतात, त्याच्यामुळे असू दे. म्हणून मामाकडून वसा मिळाला हरिनामाचा खरा, वसंत बाने नावाचा कोकणातला हिरा. आज कुणा कुणाची वारी, कोण पखवाजी सहकारी, किती वाजता कुठल्या ठाई, मिळे खबर पक्की सारी. उठल्यानंतर मोबाईल बघायचो, आज बारी खय, उद्या होणारे डबल बारी सामने. काय त्यांच्या नावावर आपले कार्यक्रम येले, हे की नाही? एवढ्या भजनी बुवांची ओळख त्यांची आहे. म्हणून भल्या पहाटे भजन प्रेमीना, भल्या पहाटे भजन प्रेमीना हाच एक आसरा. भल्या पहाटे भजन प्रेमीना हाच एक आसरा.
वसंत बाने नावाचा. फार अवघड आहे काम, परी निश्चय केला ठाम. नाही मनात कसलीही आशा, आहे भजनावरती प्रेम. सुशील नाही विसरणार, सुशील नाही. आमच्या गुरुवर्यांनी गाणं लिहिलेलं आहे, चाल मी बदलली त्याची. सुशील नाही विसरणार हा माणुसकीचा झरा, सुशील नाही विसरणार हा माणुसकीचा झरा, वसंत बाने नावाचा. वसंत बाने नावाचा कोकणातला हिरा.